खुनाच्या गुन्ह्यात आठ वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाने हिमाचल प्रदेशातून अटक केली आहे. पंचवटी परिसरात वर्चस्वाच्या वादातून निकम गँग आणि उघडे गँग यांच्यात नेहमी वाद व्हायचे. त्यातच अठरा मे दोन हजार सतरा रोजी पंचवटीतील नवनाथ नगर परिसरात राहणारा निकम गँगचा किरण राहुल निकम हा मोटारसायकलवरून जात होता. त्यावेळी उघडे गँगचे संतोष उघडे आणि संतोष पगारे यांनी त्याला अडवून मागील भांडणाची कुरापत काढून इतर साथीदारांच्या मदतीने किरण निकमच्या शरीरावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला होता. त्यावरून गणेश उघडे, जितेश मुर्तडक, संतोष पगारे, सागर जाधव, संतोष उघडे, जया दिवे, श्याम पवार, विकी पंजाबी आणि अनुप कुमार कनोजिया यांच्याविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी गणेश उघडे, संतोष उघडे, संतोष पगारे आणि जितेश मुर्तडक यांना न्यायालयाने नऊ मे दोन हजार तेवीस रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. गुन्हा घडल्यापासून विकी पंजाबी हा फरार होता. गुंडाविरोधी पथकाने आठ वर्षांपासून फरार असलेल्या विकी पंजाबीची माहिती काढण्यास सुरुवात केली. तो मूळचा पंजाबी राज्यातील चंदीगडचा असून सध्या तो चंदीगडमध्येच असल्याची माहिती पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी आणि पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना मिळाली. त्यानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाने पोलिसांनी विकी पंजाबीच्या मित्रांची गोपनीय माहिती काढली. विकी हा चंदीगड येथे हॉटेल व्यवसाय करीत असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले आणि दयानंद सोनवणे यांना मिळाली होती. या माहितीनुसार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी गुंडाविरोधी पथक चंदीगडला रवाना झाले. तेथे पोलिसांना समजले की विकी पंजाबी हा खलनायक म्हणून ओळखला जातो आणि बऱ्याच वर्षांपासून तो हिमाचल प्रदेशातील कुल्लू येथील पुलगा गावाच्या परिसरात हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला आहे. त्यानुसार पोलिसांनी पुलगा गावातील पहाडी वस्तीत दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी हॉटेल आणि घरे तपासली असता पहाटे चार वाजता विकास विजय नायक उर्फ विकी पंजाबी वय एकोणतीस याला शिताफीने ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याला अटक करून कुल्लू येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर करण्यात आले. त्याला चार दिवस ट्रान्झिट रिमांड घेऊन पुढील तपासासाठी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर यांनी काही दिवसापूर्वी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदारबरोबर चर्चा केली की नाशिक शहरातील गँग, हिस्ट्री शीटर यांचे सध्यातील सदरचे गुन्हेगार काय करत आहे व त्यांची सद्यस्थिती काय आहे. त्यानुसार सदरवेळी असे लक्षात आले की पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये सन दोन हजार सतरामध्ये निकम गँग व उघडे गँग यांच्यामध्ये किरकोळ वादातून एक घटना घडली होती.
दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी विनयनगर पंचवटी येथे निकम गँगचा किरण राहुल निकम हा मोटरसायकलवर जात असताना त्याला उघडे गँगचे संतोष उघडे, संतोष पगारे व त्यांचे साथीदार यांनी अडवून त्यास आठ दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी जीवे ठार मारले होते. त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर दोनशे एक ऑब्लिक दोन हजार सतरा भादवी तीनशे दोन एकशे वीस ब दोनशे बारा कलम एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मान्य न्यायालय यांनी दिनांक नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील आरोपी गणेश अशोक उघडे, संतोष अशोक उघडे, संतोष विजय पगारे, जितेश्वर बंडू संतप संपत मुर्तडक यांना जन्मठेपेची शिक्षा दिली असून सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील मुख्य आरोपी विकी पंजाबी उर्फ विकास हा अद्यापही फरार आहे. मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरचा आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार अधिकारी माहिती काढत असताना सदरचा आरोपी विकी पंजाबी हा राहणार चंदीगड येथील असून सध्या चंदीगडमध्येच हॉटेल व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती मान्य D C P crime Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चंदीगड येथे दिनांक एकवीस पाच एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रवाना झालो. चंदीगड येथे गेल्यानंतर आरोपी विक्की पंजाबी उर्फ विकास याची माहिती घेत माहिती घेत असताना असे समजले की तो चंदीगड येथे खलनायक या नावाने राहत होता आणि सध्या तो तेथे राहत हॉटेल व्यवसाय करत होता, परंतु काही वर्षापासून तो जिल्हा कुल्लू, राज्य हिमाचल प्रदेश येथील पुलगा गावमध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला आहे. सदरची माहिती आम्ही तात्काळ डी मान्य D C P crime Kiran Kumar Chavan sir यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार जिल्हा कुल्लू, राज्य हिमाचल प्रदेश येथे गेलो. सदर ठिकाणी पुलगा गाव हे पहाडी वस्तीत, डोंगर वस्तीत असल्याने सदर ठिकाणी जाण्यासाठी चार चाकी वाहन, दोन चाकी वा दोन चाकी वाहन यासाठीही रस्ता नव्हता. सदरच्या स्थानिक पोलीस स्टेशन मणिकर्ण पोलीस स्टेशनला पोलीस मदतीचे पत्र देऊन व त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही गुंडाविरोधी पथकासह गाव पुलगा या ठिकाणी रात्री दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री गेलो असता सदर ठिकाणी पन्नास ते साठ गावं तसेच घरे होते, हॉटेल होती. त्या ठिकाणी फॉरेनर जसे इस्रायली आणि रशियन जास्त लोक राहण्यासाठी होते. त्या ठिकाणी आम्ही आरोपिताची आरोपिताची रात्रभर हॉटेल घरे चेक करत असताना आम्हाला पहाटे चार वाजता विकी उर्फ विकी पंजाबी हा मिळून आला. त्याने त्याचे नाव खलनायक सांगितले, परंतु आरोप सदर त्याला त्याचे आधार कार्ड किंवा त्याच्याकडे गुन्ह्यावर चौकशी केली असता त्यांनी गुन्हे गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याचे खरे नाव होय विकास विजय नायक उर्फ विकी पंजाबी असल्याचे सांगितले. वय एकोणतीस वर्ष, राहणार सेक्टर सव्वीस, बापूधाम कॉलनी, चंदीगड, राज्य पंजाब, हा गाव पुलगा येथे हॉटेल व्यवसाय करण्यासाठी आलेला असल्याचे सांगितले. त्यास सदर ठिकाणी मणिकरण पोलीस ठाणे येथे आणून अटक करून माननीय न्यायालय कुल्लू येथे ट्रान्झिट रिमांड कामी हजर केले असता चार दिवसाचे ट्रान्झिट रिमांड घेऊन आज रोजी नाशिक येथे आणून पंचवटी पोलीस ठाणे येथे पुढील तपासकामी देण्यात आले आहे. सदर कारवाईमध्ये गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे. सदरचा आरोपी पकडून पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.